हिवाळ्याच्या सीझनमध्ये नारियल तेलामध्ये याचे दोन थेंब मिळवून लावा. तुमचे पिचकलेले गाल फुग्यासारखे फुगून गोलमोटोल आणि सुंदर होणार. मग तर त्यासाठी तुम्हाला घ्यायचे आहे एक चम्मच नारियल तेल. त्यासोबतच याच्यामध्ये ॲड करायचे आहे ते आहे व्हिटॅमिन ई कॅप्सूल. विटॅ त्यासोबतच यामध्ये ॲड करायचे आहे ते आहे वॅसलिन. ह्या तिन्ही इन्ग्रेडियंट्सला चांगल्याने मिक्स करायचे आहे आणि रात्री झोपायच्या अगोदर सर्क्युलर मोशनमध्ये आपल्या चेहऱ्यावरती मसाज करायची आहे. मसाज तुम्हाला तोपर्यंत करायचे आहे जोपर्यंत हे तुमच्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब नाही होणार. तर रोज तुम्हाला तुमच्या स्किनवरती चांगल्याने मसाज करून अप्लाय करायचे आहे. ओव्हरनाईट ठेवा अँड then natural covers करा. चुब्बे चेक्स म्हणजे की फुगलेल्या गालामुळे आपल्या सौंदर्यात आणखी भर पडते. ज्या पण लोकांचे गाल बसलेले असतात ते लोक आपल्या डल लुकमुळे वैतागलेले असतात. पण आता हैराण होण्याची काही गरज नाही आहे, कारण तुमचेही गाल सुंदर नसतील तर तुम्ही पण त्यांना सुंदर बनवू शकता.